नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मंडळी, आजची व्हिडिओ असणार आहे हळदी. कोकणामध्ये हळदी कशा प्रकारे साजरी केली जाते ती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला, तुमचा जास्त वेळ घेत नाही आणि व्हिडिओ नवीन स्टार्ट करतो. तर मंडळी, तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये कोकणामध्ये काय काय हळदीला पारंपरिक पद्धती असतात, कशा प्रकारे रीती चाली रिवाज असतात ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मंडळी, आता आपण थेट भेटूया खाली लग्नाच्या घरामध्ये. तर मंडळी, आता आपण आहोत मांडवात आणि हे बघा सगळेजण सजावट करतायत. आणि हे इकडे मुहूर्तमोड, प्रत्येक लग्नाच्या शुभ कार्याची सुरुवात या मुहूर्तमेढने होते. इकडे मुहूर्तमेढ लावलेली आहे आणि आमची पब्लिक सगळी कामं करताय. बघा, हे यजमान आहे खरे, तोंड पण तिकडे लपवलं नाही. हे बघा, पोरं किती मेहनत करतायत. मंडळी, चहा प्यायला या. आता तुम्हाला आमचं कॅटरिंग दाखवतो शॉर्टकटमध्ये. सगळीकडे जेवण बनवतात. सो आता मी इकडे बघूया कोण कोण जेवण बनवतात. हे बघा काय करतात. हे इकडे मंडळी वडे तळतात. हे बघा, ह्यांची सुरुवात झाली डायरेक्ट. हे बघा, आणि हे आमचं कॅटरिंग आहे गावचं. आणि इकडे जेवण चाललंय बघा.
कोण बिन खाणारी आहे.
इकडे आमचं जेवण चालू आहे. हे मोठे मोठे आमचे शेगड्या सरळ. मंडळी, इकडे वडे तळतात. हे बघा सगळे, इकडे बघा रे. तर मंडळी, आमच्या कोकणामध्ये अशा पद्धतीने कार्यक्रम असतात. सगळे एकजुटीने कामं करतात. कोणाला गरज नाही बोलवायची हॉटेल बिटेल्स कॅटरिंगवाल्यांना. सगळे आमच्याच लेडीज लोक आणि सगळेच पूर्ण ऑल फॅमिली इकडे कामं करत असते. तर तुम्हाला आता पाठवलं दाखवलं. तर मंडळी, आता आपल्याला बाकीची गँग दाखवतोय आपली, जे तिकडे हळदीची स्पेशल तयारी करते. हे आपले दादा फोटोग्राफर आपले सगळे टीम मधले असतात. तर दादा, तुम्ही थोडक्यात सांगा की गावचे लग्न कसे असतात?
एकदम जबरदस्त अफलातून अशी लग्न असतात.
हा,
प्रत्येक विधीपूर्ण अशी लग्न असतात आणि जो आनंद गावात आहे तो कुठंच नाही. आणि कोकणात म्हटलं की स्वर्गसुख असे जबरदस्त अशी लग्न असतात. तर मला असं वाटतंय पूर्ण जगाने कोकणातल्या लग्नात एकदा तरी त्याचा आस्वाद घ्यावा असं मला नक्की वाटतंय.
आता तुम्हाला गंमत दाखवतो मंडळी. आता आम्ही तिकडे जातोय. आमचे कामं करून आम्ही फोटोशूट करता करता आम्ही सगळ्या गोष्टींची अरेंजमेंट करून आणि आम्ही ते टिपण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्हाला आता आम्ही गंमत दाखवतो. तर मंडळी, हे तुम्हाला हिरवं हिरवं दिसतंय, इथे आपली काही गँग लपलेली आहे. <laughs> ती कशासाठी तुम्हाला दाखवतो. हे बघा, लांबून दिसणार नाही.
ए काय करतेस?
तगडी का बाजून.
असं नाही करणार ना?
तंगडी भाजन गावातली मजा. हे बघा म्हणे काय करतेस?
काय करतोय म्हणजे तुला दिसत नाही काय?
कलेजी भाजतोय.
मला दाखव कलेजी केवढी आहे तुझी. बाप रे.
माझी नाही, कोंबडीची आहे.
<laughs> हो साहेब काय?
हा, ही मग मी तंगडी भाजली. ही बघा, ही बघा, ही बघा.
हा इकडे ह्या साईडला असे असे. हा हा
हे आमचं दरवर्षीप्रमाणे आम्ही हल्दीला दरवर्षीप्रमाणे आम्ही हल्दीला म्हणजे आता सुरुवात केली, आम्ही चिकन बनवतो आणि चिकन बनवताना आम्ही कालीज आणि तंगड्या ह्या आमचा कापणाऱ्यांचा आमचा हक्क असतो.
आवाज वाढवला पाहिजे, वॉल्यूम वाढला पाहिजे. हा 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 आणि ते ढापतो आम्ही.
ह्या आम्ही कोंबड्या कापतो आणि या तंगड्या आणि कालीज हे आम्ही कापणारे सगळे भाजून खातो.
हा
बाकी चिकन आम्ही मालकाने देतो.
अच्छा, बरं झालं सांगितलं म्हणून.
हा,
आणि इकडे बघा सगळे गँग. मामा
हॅलो हाय.
चिकन कांचा बाय बाबा. हे बघा सगळे गँग. अशी ही मजा असते आमच्या कोकणात हळदीच्या टायमाला. आज आजचे यजमाने इथे झोपलेलं.
झोपा काढतायत मामा.
मामा कसं वाटतं? एकदम गार वाटतं ना?
हम्म, मस्त वाटेल.
एकदम गार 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 गार. बघा गावी आले की अशी मजा असते.
झोपेत उठलाय आता.
हा पतारीची गरज नाही.
झोपेत उठलाय आता.
ही बघा ही आमची पतारी. <laughs> मंडळी आम्हाला भेटलेला आहे आंबा. दाखव रे आंबा. हा बघा, म्हणजे वरून झाडावरून पण आम्हाला मिळतात काय ना काहीतरी गोष्टी. बघा बोलतात या मुंबईकरी आले, घ्या तुम्हाला काहीतरी. तर मंडळी या भाजलेलं चिकन खायला. हे बघा हे आमचे कुक आता भाजतात चिकन. आणि हे बघा इकडे कोकम आहेत एवढीच, आणि या डोक्याच्या वरती कोकमीचं झाड. हा
काय नाही, ते फक्त दाखवते.
तर मंडळी बघा आम्ही चिकन खातोय आणि इकडे कलेजी बाजूला ठेवले. झालंय का? इकडे उन्हातून पकडा. कसं वाटतंय बघा खाऊन, टेस्ट एकदम.
एक कोणती बोलायचे?
तर मंडळी आता आपण करतोय कपल्स पिक. हे बघा इकडे वेदिका हे पळतात त्या पोरी.
क्रॉस वाटतायत कानातले, ते सरळ होते.
नवऱ्याकडच्या करवल्या. हे बघा ही मेन करवली आमची गुड्डा. गुड्डे बघ इकडे, गुड्डे बघ, गुड्डे इकडे बघ.
आता आम्ही आलो नवऱ्याकडे आणि नवऱ्याकडच्या करवला तुम्हाला दाखवतो. हा बघा, ह्या बघा खास झेंडर लावून करवला. हे बघा. आणि आमचे स्पेशल गेस्ट गुड्डा, आमचे गुड्डा मार खाशील आलीच नाही तर. तर मंडळी आमचे यजमानी नवऱ्याकडचे. शुभ सकाळ मंडळी, आज आहे आपला लग्नाचा दिवस आणि आता आपण आलो खाली खालाटीमध्ये आणि सुंदर अशी सकाळची पहाट तुम्हाला मी दाखवतो. तर मंडळी आता आपल्या कोकणातील रीतिरिवाजाप्रमाणे आता देवागाणे जात आहेत ते तुम्हाला दाखवतो. मुंबईला अशा गोष्टी तर काय पाहायला मिळत नाहीत. तर चला. तर मंडळी कोकणामध्ये हा खालू बाजा अशा पद्धतीने असतो आणि ह्या खालू बाजाशिवाय कोणते रीतिरिवाज पूर्ण होत नाहीत आणि ऐकायला पण खूप मस्त वाटतं. फोटो काढाय, फोटो काढाय.
तर मंडळी, इथे आता बायका पाणी भरतात, बघूया. लग्न घरात पाणी भरतात बावडीचा.
तुळशीला तुलस बघ, घाल लाव पाच वाटा.
मामो मामो इथं एवढं डिस्प्ले मध्ये घेतो तुला. नवरी आमची नवरी करवली बघा,
भरत पण लाव.
करवली बघा.
ए अजून मेकअप नाही केलाय रे.
हे आमची हल्दीवाली गँग. एकाएकाचे चेहरे बघा, एकाएकाला ठेवणार आता. शुभम शेठ, दादूस, अजून कोण आहे? शुभम नको रडू रे, लग्न व्हायचं बाकी आहे तुझं अजून, नको रडू. तिकडे बघून होईल पुढच्या वर्षी. समीर, अरे सगळ्यांचे सुंब झाले. कालची हळदी जास्त झाली.
मंडळी, आता बघूया जेवण तयारी कुठपर्यंत आले. इकडे मसाला वाटणारी गँग. एक, दोन, हम्म, आता कसा इकडे तीन नंबर. हे मिरची कापणारी गँग वहिनी.
या मिरची कापाली या.
मिरच्या. आणि इकडे जेवण बनवणारी गँग. बरोबर बरोबर कालवा. हं. इकडे मंडळी चुळे म्हणले, चुळे.
गेला थोडं माझ्या.
काय वाटायचा आहे?
पहिली द्या डालीची आणि भाजीची.
हा एवढा मसाला वाटायचा आहे. हा बघ, ए ताई, हा एवढा मसाला वाटायचा आहे. अच्छा, मी बोललो काय, हा पोझिशन चेंज झाल्या, पहिले डोक्यावर होत्या.
ही आमची बेबी, ही आपले.
ते नको बोललो तुला.
घे घे पायाखाली घे चल. पायाखाली घे बाबा.
बायडेक बायडेक.
ती गाडी उडता धूर, संतुरांच्या किशाला गुलाबाचा फुल.
हे नाव नाही घेतलंय कोणी. आवाज हा जोरात बोल.
हा घ्या घ्या, नाव घे मम्मी, नाव घे चल मम्मी.
घ्या घ्या, चला चालू आहे व्हिडिओ चालू आहे. घ्या नाव पटापट. काय काय
घ्या घ्या पटापट.
नाव घ्या, काय काय
नाव घ्या.
शंकराच्या पिंडीवर बेल घातले वाकून, अनंत भत्तारांचं नाव घेते सर्वांचा मान राख.
आनंद म्हातारे की काय बोललेस?
भत्तारांचं नाव घेते सर्वांचा मान राख.
हा हा,
घे घे, सगळे घेतील एक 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 पट
अजून एक, अजून एक, लवकर लवकर.
घेतील सगळे घेतील.
एक एक एक. ते मामा बघतात तिकडून, बोला लवकर.
काकी घ्या.
अंगणात तुळशीचे पवित्र स्थान, संतोष पाटील सौभाग्याचा मान.
मदर इंडिया घ्या घ्या घ्या. काकी काकी
विचार विचार
एकच घ्यायचं आपल्याला.
माजघर माजघर माजघराला वटी, वटीला खुंटी, खुंटीला घड्याळ, घड्याळात वाजला एक. श्रीधर भारतांचं नाव घेते पटावल्यांची लेक.
हा आहे अजय आहे थांब, आहे तू एक.
माझा काय नाही.
<laughs> मी नाही त्यातले.
इथं पण लग्न होतं.
बघा दोन मॅचिंग मॅचिंग कुठं नाही अक्षता आणि सगळ्यांना दिल्यात ना बाबा, सगळ्यांना वाटून झाल्या, सगळ्यांना दिल्यात ना. हम्म. आणि आबा इकडे नवऱ्याच्या वरात येते. मामाला दे, मामाला दे, मामू मामू घे, हे दे, सोबत दे दे. इकडे बघ, इकडे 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 या साईडला.
शुभमंगल.
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया.
शुक्रो देवता मध्ये हरिचन्दनं सुललितं माते हो वरदायिने वधुवरा कुर्याद्वयोर्मङ्गलं शुभमङ्गल सावधान पते श्रीपते.
चालत राहा, चालत राहा. न्या.
Ready, smile, yes, wait, one more. एक जण कोणीतरी या बाजूला या पटकन. बरोबर, थोडंसं आतमध्ये हो दादा, असं या आतमध्ये.
डोळे बंद होतात रे.
बाजूला थोडं सरळ करा. अजून एक, रेडी, स्माइल. ओके, खा खा पेढा खा.
गुड्डो
मग दोनच.
गुड्डो.
पण मला सांगशील कसं?
फोन करतोय.